रिट पिटिशनद्वारे ही रोड रेजचा प्रकार आहे. रस्त्यावरती अचानक झालेल्या भांडणातनं एका गटाने दुसऱ्या गटावरती गोळीबार केलेला आहे आणि त्या गोळीबारामध्ये तो व्यक्ती जखमी झाला अशी केस आहे. पुणे पोलिसांकडनं सुद्धा पहिल्या दिवशी जी काय बातमी देण्यात आलेली होती, त्यांचं म्हणणं असंच होतं की याच्यामध्ये कुठल्याही गँग रायव्हलरीचा संबंध येत नाही, ही रस्त्यावरती अचानक झालेली भांडणांचा प्रकार आहे आणि त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कुठल्या गँगचं नाव नाही. परंतु मीडियाकडनं येणारं जे वारंवार जे प्रेशर येत गेलं, त्यामुळे कदाचित त्यांनी निलेश घायवळला याच्यात घेतलंय का, याचं नाव टाकलेलं आहे का, हे तपासून पाहावं, यासाठी ही रिट पिटिशन आम्ही उच्च न्यायालयामध्ये केलेली आहे. निलेश घायवळच्या म्हणण्याप्रमाणे मारेकरी आणि निलेश घायवळ जे ॲक्च्युअल आत्ता तथाकथित मारेकरी आहेत पकडले गेलेले, त्या लोकांची आणि निलेश घायवळची कुठल्याही प्रकारे ओळख नाही, त्यांची गाठभेट नाही, ते एकमेकांना कधी फोनवर सुद्धा बोललेले नाहीत. असं असताना त्याचं नाव या प्रकरणात गोवणं ही गोष्ट त्यांनी कोर्टामध्ये, मेहरबान कोर्टामध्ये चॅलेंज केलेली आहे.
अपेक्षा आहे.
अपेक्षा आहेच ना त्यांना, कारण तिकडे कायमस्वरूपी तिकडे वास्तव्य करणं शक्य नाहीये, त्यांना येणं आहेच, त्यांना भारतात यावंच लागणार आहे.
Maharashtra today न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.